खुणा पंजा भाग 3, शापित सावली. हेरंबला नीता आणि रामभाऊ सावंत यांच्या नात्याचा शोध लागल्यानंतर त्याने तिच्याशी थेट बोलायचं ठरवलं. पण जेव्हा तो तिच्या घरी पोहोचला, तिथे एक विचित्र शांतता होती. घराचं दरवाजा उघडं होतं, पण आत कोणीच नव्हतं. फक्त भिंतीवर पुन्हा एकदा खुणा पंजा. त्या पंजाखाली एक नवीन चिठ्ठी होती. माझा मृत्यू अन्यायाने झाला. सत्य उजेडात यावं यासाठी तिला वापरतोय. जेव्हा खरा गुन्हेगार समोर येईल, तेव्हा मी मुक्त होईन. हेरंब गोंधळला. सत्य काय होतं? वाड्यातील गुन्हा फक्त रामभाऊंचा खून नव्हता का? त्याने जुन्या लोकांची चौकशी सुरू केली. एक म्हातारी आजीबाई म्हणाली, रामभाऊने वाड्याचा एक गुप्त मार्ग शोधला होता. तिथून गावातल्या श्रीमंतांची काळी कामं चालायची. त्याने ते उघड करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला संपवलं. हेरंबला समजलं, रामभाऊंचा खरा खून सावंतांच्या घरातल्याच कुणीतरी केला होता आणि आता त्याची आत्मा नीताला वापरत होती सूड घेण्यासाठी. तेवढ्यात हेरंबच्या फोनवर एक मेसेज आला, सावंतवाड्यात ये, अखेरचा पंजा तुझ्यासाठी आहे. हेरंब त्या रात्री वाड्याकडे निघाला, पण वाड्यात पाय ठेवल्यावरच त्याच्या मागे एक थंड सावली उभी राहिली. आता पुढील भागात पाहूया अखेरचा पंजा. काय हेरंब जिवंत राहील? नीता आता कोणाच्या अधीन आहे? खरा गुन्हेगार कोण? आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवा आणि पुढील भाग, शेवटचा भाग ऐकायला, बघायला विसरू नका. धन्यवाद.